नमस्कार मित्रांनो, तर पहिलं तर तुमचं ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव अजय मोडक, मी या कुंडलज गावचा रहिवासी आहे.
तर दादा, मैदानाचं नियोजन हे कसं झालं आहे तुमचं आता? आणि जे लोक बोलत होती का बाबा इथं आवरायला जागा नाही आणि मैदानात खूप दगडी आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जर मैदानाचं नियोजन सांगायचं झालं ना तर आपली भवानी आहे ना, त्याच्या जीर्णोद्धारानिमित्त आपण हे मैदान धरलेलं आहे. आणि मैदानाची सुरुवात म्हणजे एक 10 ते 15 दिवसापूर्वी मैदानाची सुरुवात झाली. इकडे असं ग्राउंड होता आणि ते आत्ता तुम्ही बघताय सुंदर अशी सुसव्य अशी फाटी आपल्याला दिसते. आणि या गावा म्हणजे पूर्ण गावाने याचं नियोजन केलेलं आहे. आणि जे बोलत होते ना की पुढे जा गाडी जा आवरायला जागा नाही, म्हणजे जेव्हा पहिले लोकं आली होती ना तेव्हा तिकडे असे बांध वगैरे होते, झाडे वगैरे होती, पण तिकडे ना पूर्ण नियोजन करून झाडं वगैरे काढून टाकले ना, तिकडे मस्त स्लोप वगैरे केलेला आहे, जेणेकरून गाडी जरी एखादी गाडी फास्ट असली ना तरी ती आवरायला म्हणजे चांगली चान्स भेटेल. आणि ते एक मध्ये झाड होता तो देखील आता काढण्यात आलेला आहे. आणि असं आहे मैदान तुमच्या भेटीला आलेलं आहे. मैदान दाखव, होल्ड कर, होल्ड कर, होल्ड कर.
हा तो वरचा वरचा दाब, वरचा व्हाईटवाला व्हाईटवाला व्हाईटवाला.
वरचा वरचा वरचा.